तर हॅलो मित्रांनो, आज मी आलेली आहे रेल्वे पटरीकड, हे बीडमध्ये आहे आणि बिंदुसरा नदीवरचा हा पूल आहे आणि ही नदी आहे, त्याच्याहून हा हे रूळ म्हणजे रेल्वे पटरी गेलेली आहे, तिथं आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकतायत, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, असं सुंदर असं हे बीड शहर दिसतंय आमचं. हे पहा किती सुंदर दिसतंय इथून, खूप छान असं दिसतंय. आणि त्याचबरोबर ना खूप सुंदर अशी नदी पण दिसते. हे असा पूल पण आहे बांधलेला, हे पाहू शकताय किती सुंदर असं पाणी वाहतंय आणि खूप छान असं हा हे आहे ना, वातावरण पण खूप सुंदर आहे. हे पहा, आणि ही अशी पटरी आहे, हे पाहू शकतायत तुम्ही, आहे का नाही छान?